चला, आज एका अशा विषयावर बोलूया जो आपल्या सगळ्यांच्या रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे. आपल्या गल्लीतला दिवा लागण्यापासून ते जिल्ह्याच्या मोठ्या योजनेपर्यंत हे निर्णय नक्की कोण घेतं आणि कसे?
बरोबर.
आज आपल्याकडे महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रचनेवर आधारित काही सविस्तर माहिती आहे आणि यातून आपण आपल्या गावापासून शहरापर्यंतचा कारभार कसा चालतो हे समजून घेणार आहोत.
अगदी बरोबर. आपण याला प्रशासकीय रचना वगैरे मोठी नावं देतो, पण खरं तर हा आपल्याच अधिकारांचा आणि आपल्या जबाबदारीचा नकाशा आहे.
आणि आज आपण हाच नकाशा सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
नक्कीच.
उत्तम. तर मग सुरुवात पायापासून करूया. या सगळ्या संस्था म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका या कोणत्या तरी कायद्याच्या चौकटीत चालत असणार, नाही का?
हो, नक्कीच. यासाठी प्रामुख्याने तीन कायदे महत्वाचे आहेत.
तीन कायदे.
हो, ग्रामीण भागासाठी दोन आहेत. एक म्हणजे गावांचा कारभार पाहणारा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम, जो 1958चा आहे.
अच्छा.
आणि दुसरा म्हणजे तालुका आणि जिल्हा पातळी सांभाळणारा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम, तो आहे 1961चा.
आणि शहरांसाठी?
आणि शहरी भागासाठी आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949चा.
पण मी ऐकलंय की मुंबई आणि नागपूरबद्दल नेहमी वेगळं काहीतरी असतं. त्यांचे कायदे वेगळे आहेत का?
बरोबर मुद्दा आहे. ही एक म्हणजे ऐतिहासिक गंमत आहे. बृहन्मुंबईसाठी तर 1888चा म्हणजे ब्रिटिशकालीन कायदा अजूनही लागू आहे.
अरे वा, इतका जुना!
हो, आणि नागपूर महानगरपालिकेसाठी 1948चा स्वतंत्र कायदा आहे. त्यामुळे या दोन मोठ्या शहरांची रचना बाकीच्या शहरांपेक्षा थोडी वेगळी दिसते.
आता मला वाटतं आपण कायद्यांच्या कलमांच्या आकड्यांमध्ये फार अडकू नये. त्यापेक्षा त्या कायद्यांमध्ये नागरिकांसाठी सगळ्यात महत्त्वाच्या तरतुदी कोणत्या आहेत यावर बोलूया.
हो, ते जास्त महत्वाचं आहे.
जसं की ग्रामपंचायत कायद्यात अशी कोणती गोष्ट आहे जी प्रत्येकाला माहिती असायलाच हवी?
खूप छान प्रश्न आहे. आकड्यांपेक्षा त्या मागची कल्पना महत्वाची आहे, नाही का? तर ग्रामपंचायत कायद्यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अविश्वास प्रस्ताव. कलम 35 मध्ये याचा उल्लेख आहे.
अविश्वास प्रस्ताव म्हणजे?
म्हणजे जर लोकांना किंवा निवडून आलेल्या सदस्यांना वाटलं की सरपंच योग्य काम करत नाहीयेत, तर त्यांना पदावरून दूर करण्याची एक लोकशाही पद्धत यात दिली आहे.
अच्छा. आणि दुसरं काही?
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कलम 7, जे ग्रामसभेच्या बैठकीबद्दल सांगतं. ग्रामसभा हे थेट लोकांचं सरकार आहे, जिथे गावकरी एकत्र येऊन निर्णय घेऊ शकतात.
आणि जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या कायद्यात असं काय खास आहे?
जिल्हा परिषदेच्या कायद्यात अधिकारांचं वाटप खूप स्पष्टपणे केलं आहे. म्हणजे तिथे प्रशासकीय आणि राजकीय प्रमुख कोण असतील हे ठरवलेलं आहे.
म्हणजे सीईओ आणि बीडीओ?
अगदी बरोबर. प्रशासकीय कामांसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ आणि तालुका पातळीवर गटविकास अधिकारी म्हणजे बीडीओ यांची नेमणूक करण्याची तरतूद आहे.
हे अधिकारी सरकारच्या योजनांची अंमलबजावणी करतात.
आणि मग महानगरपालिका? तिथे तर आयुक्तांचं नाव नेहमी पुढे येतं.
हो, कारण महानगरपालिका कायद्याने म्हणजे कलम 36 नुसार आयुक्तांना खूप अधिकार दिले आहेत. पण त्याच कायद्यात लोकप्रतिनिधींसाठी ही एक खास गोष्ट आहे.
ती कोणती?
सभागृह नेता आणि विरोधी पक्ष नेता या पदांना कायदेशीर मान्यता. यामुळे शहराच्या कारभारात एक प्रकारची संसदीय रचना तयार होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलम 72A, नागरिकांचा जाहीरनामा.
Citizens charter.
हो, कोणतं काम किती दिवसांत होईल याची लेखी हमी पालिका नागरिकांना देते. त्यामुळे दिरंगाईला आळा बसतो.
हे तर झालं कायद्यांबद्दल, पण प्रत्येक संस्था आपापल्या पातळीवर काम करते. या सगळ्यांच्या कामात एकसूत्रता आणण्यासाठी किंवा जिल्ह्याच्या संपूर्ण विकासाचं नियोजन करण्यासाठी काही वेगळी यंत्रणा आहे का?
नक्कीच आहे, आणि ती खूप महत्त्वाची आहे. तिला जिल्हा नियोजन समिती किंवा DPC म्हणतात. 1972मध्ये तिची स्थापना झाली.
आणि तिला घटनात्मक दर्जा पण आहे, बरोबर?
हो, कलम 243 Z नुसार तिला घटनात्मक दर्जा आहे. या समितीचे अध्यक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री असतात.
अच्छा, त्यामुळे राजकीय पाठबळ मिळतं.
बरोबर. आणि सचिव जिल्हाधिकारी असल्यामुळे प्रशासकीय अंमलबजावणी सोपी होते. एका आर्थिक वर्षात चारपेक्षा जास्त बैठका घेतल्या जात नाहीत.
फक्त चार?
हो, पण त्या खूप महत्त्वाच्या असतात.
पण यात स्थानिक लोकांचा आवाज असतो का? म्हणजे सदस्य संख्या कशी ठरते?
तोच तर या समितीचा आत्मा आहे. सदस्य संख्या लोकसंख्येवर अवलंबून असते. म्हणजे 20 लाखांपर्यंत लोकसंख्या असेल तर 30 सदस्य, आणि त्यापुढे वाढत जाते.
आणि हे सदस्य कोण असतात?
यातले 45 सदस्य म्हणजे जवळपास 80% हे जिल्हा परिषद आणि नगरपालिकांमधून निवडून आलेले लोकप्रतिनिधी असतात. त्यामुळे स्थानिक गरजा थेट नियोजनात येतात.
ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे कायदे आहेत, नियोजनासाठी समिती आहे, पण या सगळ्या पदांवर लोक येतात कसे? त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा हवी आणि तीच आहे राज्य निवडणूक आयोग.
अगदी बरोबर. 26 एप्रिल 1994 पासून हा आयोग कार्यरत आहे. कलम 243 के आणि 243 ZA नुसार त्याची स्थापना झाली.
आणि याचं काम फक्त निवडणुका घेणं नाही, तर त्या पारदर्शकपणे होतील हे पाहणं आहे.
हो, निवडणूक आयुक्तांची नेमणूक राज्यपाल करतात आणि त्यांचा दर्जा राज्याच्या मुख्य सचिवाइतका असतो. कार्यकाळ 5 वर्षांचा.
मग त्यांना पदावरून हटवणं सोपं असतं का? कारण तरच ते कोणाच्याही दबावाखाली न येता काम करू शकतील.
मुळीच सोपं नाही. त्यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया राष्ट्रपतींमार्फत चालते आणि ती महाभियोगासारखीच किचकट असते. यामुळेच ते निष्पक्षपातीपणे काम करू शकतात.
DN Chaudhari हे महाराष्ट्राचे पहिले निवडणूक आयुक्त होते.
आणि आता?
आणि आता म्हणजे जानेवारी 2025 पासून दिनेश टी वाघमारे हे काम पाहतायत.
आणि एक महत्वाची गोष्ट, EVM machine.
हो, तोच मुद्दा. 2004 पासून आपल्या स्थानिक निवडणुकांमध्येही EVM मशीनचा वापर सुरू झाला, ज्यामुळे निवडणुका अधिक वेगवान आणि अचूक झाल्या.
चला तर मग आता या रचनेच्या सर्वात लहान पण सगळ्यात महत्वाच्या घटकाकडे वळूया, ग्रामपंचायत. म्हणतात ना, खरा भारत खेड्यांमध्येच वसतो.
हो, आणि खरा लोकशाहीचा प्रयोगही तिथेच होतो. भारतीय राज्यघटनेच्या कलम 40मध्ये याचा उल्लेख आहे, जो एक प्रकारे सरकारला दिलेला आदेशच आहे.
आणि महाराष्ट्रात कायदा कधी लागू झाला?
महाराष्ट्रात महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 हा 1 जून 1959 पासून लागू झाला. ग्रामपंचायतीला ग्रामसभेची कार्यकारी समिती असेही म्हणतात.
म्हणजे ग्रामसभा निर्णय घेते आणि ग्रामपंचायत ते काम करते.
अगदी तसंच.
महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतींबद्दल काही विशेष माहिती आहे का? जसं की सर्वात जुनी किंवा सर्वात श्रीमंत?
हो, आहे ना. सातारा जिल्ह्यातील रहीमपूर ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी ग्रामपंचायत मानली जाते.
हो का?
तर सोलापूर जिल्ह्यातील अकलूज ही सर्वात श्रीमंत आणि मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते आणि सर्वाधिक ग्रामपंचायती असण्याचा मानही सातारा जिल्ह्याकडेच जातो.
वा. आता सदस्य संख्या लोकसंख्येनुसार कशी ठरते? कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 17, बरोबर?
हो, साधारणपणे 1500 पर्यंत लोकसंख्या असेल तर 7 सदस्य आणि 7501 पेक्षा जास्त असेल तर 17 सदस्य.
आणि ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी लोकसंख्येचा निकष काय असतो?
डोंगरी भागात 300 लोकसंख्येमागे तर इतर ठिकाणी 600 लोकसंख्येमागे एक ग्रामपंचायत स्थापन केली जाते.
सदस्यांसाठी पात्रता आणि अपात्रतेचे निकष काय आहेत? काही नियम मोठे रंजक वाटतात.
हो, ते खूप विचारपूर्वक बनवले आहेत. वय 21 वर्ष पूर्ण, मतदार यादीत नाव, हे तर आहेच.
पण अपात्रतेचे निकष?
हो, त्यात महत्त्वाचं म्हणजे 12 ऑक्टोबर 2001 नंतर तिसरा अपत्य असेल तर व्यक्ती अपात्र ठरते.
हा लोकसंख्या नियंत्रणासाठी आहे.
बरोबर. आणि दुसरा म्हणजे घरी शौचालय नसणे, हा स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी महत्त्वाचा निकष आहे.
निवडणूक खर्चाची मर्यादा पण असते नाही का?
हो, 25,000 रुपये.
आता खरी गंमत आहे. आपण या तीन स्तरांची म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांची थेट तुलना करूया. इथेच अधिकारांचा वाटप कसं झालंय हे स्पष्ट होईल.
हो, ही तुलना खूप रंजक आहे.
सुरुवात मतदारसंघापासून करूया. तिन्ही ठिकाणी त्याला वेगवेगळी नावं आहेत.
हो, ग्रामपंचायतीत असतो वॉर्ड, तोच पंचायत समितीसाठी गण म्हणून ओळखला जातो.
आणि जिल्हा परिषदेसाठी?
जिल्हा परिषदेसाठी तो गट बनतो. नावांसोबतच आकार आणि लोकसंख्याही वाढत जाते.
आणि सदस्य संख्या?
ग्रामपंचायतीत 7 ते 17, पंचायत समितीत प्रतिगण 4 ते 12 आणि जिल्हा परिषदेत 50 ते 75.
कार्यकाळ तर तिन्ही ठिकाणी 5 वर्षांचाच असतो.
हो, कार्यकाळात फरक नाही.
आता राजीनाम्याची प्रक्रिया. ग्रामपंचायत सदस्य सरपंचाकडे, पंचायत समिती सदस्य सभापतीकडे.
हो. आणि जिल्हा परिषद सदस्य अध्यक्षाकडे राजीनामा देतो. एक उतरंड आहे.
पण गैरहजेरीमुळे पद रिक्त होण्याबद्दल एक प्रश्न आहे. ग्रामपंचायत आणि पंचायत समितीत सलग 6 महिने गैरहजर राहिल्यास पद जातं.
हो.
पण जिल्हा परिषदेत रजा घेऊन 12 महिने म्हणजे वर्षभर गैरहजर राहता येतं. हा फरक का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. यामागे कामाचं स्वरूप दडलेलं आहे. ग्रामपंचायत सदस्याचं काम पूर्णपणे स्थानिक असतं, त्यामुळे 6 महिने गैरहजर राहणं म्हणजे गावाच्या कामाकडे दुर्लक्ष मानलं जातं. जिल्हा परिषदेचे सदस्य मोठ्या भागातून आलेले असतात, त्यांना अनेक प्रकारची कामं असू शकतात. आजारपण किंवा इतर कारणांमुळे त्यांना जास्त काळ रजा लागू शकते. म्हणून तिथेही सवलत आहे.
अच्छा. आणि बैठकींसाठी लागणारी गणपूर्ती म्हणजे कोरम?
ग्रामपंचायतीसाठी निम्म्या सदस्यांची म्हणजे 12 सदस्यांची हजेरी लागते.
आणि बाकी दोन्हींसाठी?
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी 13 सदस्य आवश्यक असतात.
कामाच्या विषयांमध्ये तर खूपच मोठा फरक दिसतोय.
हो, प्रचंड. ग्रामपंचायतीकडे आहेत 79 विषय, पंचायत समितीकडे 75 आणि जिल्हा परिषदेकडे सर्वाधिक तब्बल 129 विषय आहेत.
जिल्हा परिषदेकडे इतके जास्त विषय का?
कारण जिल्हा परिषदेवर संपूर्ण जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या विकासाची जबाबदारी असते. यात प्राथमिक शिक्षणासोबत माध्यमिक शिक्षण, लहान आरोग्य केंद्रांसोबत मोठी ग्रामीण रुग्णालय, तालुक्यांना जोडणारे रस्ते, सिंचन योजना अशी मोठी आणि जास्त निधी लागणारी कामं येतात.
म्हणजे व्याप्ती खूप मोठी आहे.
खूप मोठी.
हे झालं रचनेबद्दल. आता नेतृत्वाबद्दल बोलूया. सरपंच, सभापती आणि अध्यक्ष यांच्या निवडीत आणि अधिकारात काय फरक आहे?
यात महत्त्वाचा बदल म्हणजे
सरपंचाची निवड थेट जनतेतून होतीये.
हो, तोच. 2022च्या कायद्यानुसार सरपंच आणि नगराध्यक्ष यांची निवड पुन्हा थेट जनतेतून करण्याचा निर्णय झाला. यामुळे सरपंचाला थेट जनतेचं पाठबळ मिळतं. पण पंचायत समितीचे सभापती आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष मात्र निवडून आलेल्या सदस्यांमधूनच निवडले जातात.
पण सरपंचाचा कार्यकाळ 5 वर्षांचा आणि सभापती किंवा अध्यक्षांचा फक्त 2.5 वर्षांचा. हे का? 2.5 वर्षात एखादं मोठं काम कसं पूर्ण होणार?
हाच तर खरा कळीचा मुद्दा आहे. 2.5 वर्षांच्या कार्यकाळामुळे अधिकारांचं वाटप होतं आणि एकाच व्यक्तीकडे सत्ता एकवटत नाही, असं यामागचे गृहीतक आहे.
पण यामुळे सतत राजकारण सुरू राहतं.
बरोबर. आणि विकासाच्या कामात सातत्य राहत नाही.
याउलट 5 वर्षांचा कार्यकाळ मिळालेला सरपंच दीर्घकालीन योजना आखू शकतो.
आणि अविश्वास ठरावाचे नियमही वेगळे आहेत.
हो, थेट निवडून आलेल्या सरपंचाला जास्त स्थैर्य दिलं आहे. त्यांच्यावर पहिली 2 वर्ष अविश्वास ठराव आणताच येत नाही.
आणि सभापती अध्यक्षांवर?
त्यांच्यावर 6 महिन्यातच आणता येतो आणि महिला सरपंचांना तर विशेष संरक्षण आहे. त्यांच्यावरील ठराव मंजूर होण्यासाठी 34 बहुमत लागतं.
ही एक चांगली तरतूद आहे.
नक्कीच. महिलांना राजकारणात स्थैर्य मिळावं यासाठी हे महत्त्वाचं आहे.
हे झालं राजकीय नेतृत्व. पण या सगळ्यांना प्रशासकीय बाजू सांभाळायला अधिकारी लागतात. सीईओ, बीडीओ आणि ग्रामसेवक या तिघांमधला संबंध कसा असतो?
ही एक प्रशासकीय उतरंड आहे. सर्वात वर असतो सीईओ, जो एक IAS अधिकारी असतो आणि संपूर्ण जिल्हा परिषदेचा कारभार पाहतो.
म्हणजे तो जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख.
हो. त्याच्या नियंत्रणाखाली प्रत्येक तालुक्यात एक बीडीओ असतो, जो पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख असतो आणि बीडीओच्या नियंत्रणाखाली प्रत्येक गावात एक ग्रामसेवक असतो.
जो ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून काम करतो.
अगदी बरोबर. म्हणजे सरकारच्या योजना आणि निधी सीईओकडून बीडीओ मार्फत ग्रामसेवकापर्यंत पोहोचतात आणि कामाची अंमलबजावणी होते.
हे तर झालं ग्रामीण रचनेबद्दल. पण जसजशी शहरं वाढतायत तिथली व्यवस्था यापेक्षा खूप वेगळी असणार, नाही का?
हो, कारण शहरांचे प्रश्न वेगळे असतात. तिथे घनकचरा, पाणी पुरवठा, वाहतूक, अनधिकृत बांधकामं ह्यांसारख्या गुंतागुंतीच्या समस्या असतात. त्यामुळे शहरी प्रशासनाची रचनाही वेगळी आहे.
इथे कोणते स्तर आहेत?
इथे तीन स्तर आहेत: नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका.
आणि हा फरक लोकसंख्येनुसार ठरतो, बरोबर?
हो, लोकसंख्या हाच मुख्य निकष आहे. एखादं मोठं खेडं जेव्हा शहरात रूपांतरित होऊ लागतं, म्हणजे जिथे 10 ते 25 हजार लोकसंख्या असते, तेव्हा तिथे नगरपंचायत स्थापन होते.
आणि त्यापुढे?
त्याहून मोठ्या शहरासाठी नगर परिषद असते. तिचे लोकसंख्येनुसार क, ब, अ असे वर्ग पडतात आणि जिथे लोकसंख्या किमान 3 लाखांपेक्षा जास्त होते, तिथे महानगरपालिका अस्तित्वात येते.
प्रशासकीय प्रमुख कोण असतो इथे?
नगरपंचायत आणि नगरपरिषदेत राज्य शासन नियुक्त मुख्याधिकारी असतो, तर महानगरपालिकेत आयुक्त म्हणजे कमिशनर, जो IAS अधिकारी असतो.
आपल्याकडे माहितीत महानगरपालिकांची संख्या 27 दिली आहे, पण मला वाटतं हा आकडा आता वाढला आहे.
अगदी बरोबर. आणि ही माहिती अद्ययावत असणं खूप गरजेचं आहे, कारण यातून महाराष्ट्राचं शहरीकरण किती वेगाने होतंय हे दिसतं.
तर आता किती आहेत?
सध्या महाराष्ट्रात 27 नाही तर 29 महानगरपालिका आहेत.
2022मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी ही 28वी महानगरपालिका झाली.
आणि 29वी.
आणि 2023मध्ये जालना जिल्ह्याची जालना ही 29वी महानगरपालिका म्हणून घोषित झाली.
तर आज आपण महाराष्ट्राच्या स्थानिक प्रशासनाच्या संपूर्ण रचनेचा एक प्रकारे क्षकिरणच काढला. कायद्यांपासून ते निवडणुकांपर्यंत आणि ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत प्रत्येक पैलू आपण तपासला.
हो, आणि ह्या सगळ्या चर्चेचा सार एकच आहे. ही व्यवस्था कागदावर कितीही गुंतागुंतीची वाटली तरी ती लोकशाहीला आपल्या घरापर्यंत आणणारी यंत्रणा आहे.
बरोबर.
हे नियम, अधिकार आणि जबाबदाऱ्या समजून घेतल्या तरच एक नागरिक म्हणून आपण स्थानिक कारभारात प्रभावीपणे सहभागी होऊ शकतो आणि व्यवस्थेला प्रश्न विचारू शकतो.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या माहितीनुसार सरपंच आणि नगराध्यक्षांची निवड पुन्हा थेट जनतेतून करण्याचा निर्णय झाला आहे. यावर विचार करण्यासारखी गोष्ट अशी की नेत्याला थेट निवडल्याने ते जनतेला अधिक जबाबदार होतात आणि स्थानिक लोकशाही मजबूत होते, की यामुळे निवडून आलेल्या इतर सदस्यांसोबत एक सत्तेचा संघर्ष निर्माण होऊन विकासाची गाडी थांबते? स्थानिक पातळीवर खरी सत्ता आणि जबाबदारी नेमकी कशी असावी याचा विचार नक्की.